जीएसटी सुधारणांमुळे उत्पादनांची मागणी वाढून सहकारी संस्थांचं उत्पन्न वाढेल, परिणामी सहकार क्षेत्राला बळकटी मिळेल. केंद्रीय सहकार मंत्रालयाकडून जीएसटी सुधारणांचं स्वागत. जीएसटी सुधारणांचे लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवले जात असल्याची काटेकोरपणे खातरजमा करणार, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची ग्वाही. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडून नवी दिल्लीत खासदारांसाठी 2 दिवसीय कार्यशाळेचं आयोजन. मुंबईत गिरगाव चौपाटीच्या समुद्रात लालबागचा राजा गणपती मंडळाचं विसर्जन अजूनही सुरू. मुंबईतल्या गणपती विसर्जन मिरवणुकांची सांगता. गणेश विसर्जनासाठी कृत्रिम तसंच फिरत्या कृत्रिम तलावांना नागरिकांचा उत्तम प्रतिसाद. जलप्रदूषण टाळण्यासाठी काही संस्थांकडून निर्माल्य संकलनाची व्यवस्था. आज देशभरात खग्रास चंद्रग्रहण पाहता येणार. रात्री 11 वाजल्यापासून खग्रास चंद्रग्रहणाला होणार सुरुवात. 82व्या व्हेनिस चित्रपट महोत्सवात भारतीय चित्रपट निर्मात्या अनुपर्णा रॉय यांना सर्वोत्तम दिग्दर्शकाचा पुरस्कार. बिहारमध्ये राजगीर इथे सुरू असलेल्या आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारतानं चीनचा 7-0 केला पराभव. अंतिम फेरीत भारत कोरिया आमनेसामने. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत बेलारूसच्या अरिना सबालेंकाला महिला एकेरीचं सलग दुसऱ्यांदा विजेतेपद. आज पुरुष एकेरीत यानिक सिन्नर आणि अल्कराज या तुल्यबळ प्रतिस्पर्ध्यांमध्ये लढत. आणि उत्तरकाशीमध्ये ढगफुटीमुळे निवासी भागात सर्वत्र चिखलाचा ढिगारा, मदत आणि बचाव कार्य जारी. तर पंजाबमध्ये पुरामुळे 46 जणांचा मृत्यू. नमस्कार.